Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वात सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. घरातील सदस्य, घरात होणारे वाद यावर प्रेक्षक आणि कलाकार व्यक्त होत आहेत. पहिल्या दिवसापासूनच घरात एकच व्यक्ती सतत सगळ्यांसोबत वाद घालतेय, ती म्हणजे nikki tamboli. तर जान्हवी आणि निक्कीची मैत्री चांगलीच गाजली, पण आता मात्र त्यांचीही मैत्री तुटली आहे आणि त्या दोघींमध्ये सतत वाद होत आहेत. तर टास्कमध्ये सुद्धा निक्की स्वतःचीच मनमानी करतेय. यावर आता बिग बॉस मराठीच्या आधीच्या स्पर्धक surekha kudachi यांनी संताप व्यक्त केलाय. त्या म्हणाल्या, ही निक्की कालच्या एपिसोडपासून डोक्यात गेलीच होती, आज तर कहरच केला. गेममध्ये किती फालतूगिरी करते, चौकटीच्या बाहेर जायचं नव्हतं तरी गेली आणि गेम थांबवावा लागला. बरं, दुसरं कोणी सांगायला जातं तर ऐकून पण घ्यायचं नाही, स्वतःचंच खरं करायचं. बघावं तेव्हा त्या अरबाजच्या अंगावर पाय टाकून बसलेली असते. असो, आपण काहीही बोललो तरी बिग बॉस निक्कीला शिक्षा करणार नाही ना बाहेर काढणार. कंटेंट देतेय ना, शी, लाज काढली या बाईने. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांची मतं मांडली आहेत. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.